नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता अतिशय मालिका नवीन वळणावर येऊन अतिशय जबरदस्त ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे. त्यामध्ये आता आत्तापर्यंत चक्क जे घडले नाही ते घडताना आपल्याला बघावयास मिळणार आहे. आणि आता त्यामध्ये मधुभाऊंनी घेतलेल्या भयानक निर्णयामुळे कुसुम जेव्हा आता सायलीला घेऊन कोल्हापूरला जायला निघते, त्या अगोदर मात्र मधुभाऊंनी कुसुमला आता सायली कायमच कोल्हापूरला राहणार असल्याचे सांगताच कुसुमला मोठा धक्का बसलेला असतो. आणि ताबडतोब आता कुसुम ही अर्जुनला फोन करून सायलीला कोल्हापूरला घेऊन जात असल्याचे आता कुसुमने सांगताच अर्जुनच्या काळजाचा ठोका चुकलेला असतो. उद्या सकाळी सायली ही बसमधून कोल्हापूरला जाण्याचे कळताच आता वाऱ्याच्या वेगाने अर्जुन कसा दुसऱ्या दिवशी त्याच्या कारमधून आता बस स्टँडवरती येतो आणि बस स्टँडवरती येता क्षणी आता सायलीला भेटून त्या ठिकाणी बस स्टँडवर एकच मोठा धमाका उडून अर्जुन आता जात असलेल्या सायलीला त्याच्या प्रेमाची कशी कबुली देतो आणि अर्जुनने सायलीच्या प्रेमाची कबुली देताच आता दोघांचे हे एकमेकांवरती प्रेम आहे हे कुसुमला समजून लव गुरु बनून कुसुम आता कसा सायलीचा हात अर्जुनच्या हातात देते आणि कायमचे सायलीला आता अर्जुनकडे देऊन कुसुमने आता सगळ्यात मोठे काम करून आता कोल्हापूरला सायलीला नेण्याऐवजी सायलीला अर्जुनकडे दिलेले असते. तेव्हा आता प्रेमाने सायलीची बॅग घेऊन अर्जुन आता सायलीला त्याच्या कारमध्ये बसून कसा आता आपल्याकडे घेऊन जातो. आणि आता अर्जुन आणि सायली दोघेही एकत्र येऊन आता कल्पना, पूर्णाजी आणि मधुभाऊ यांना आता वास्तव सत्य कसे दाखवून देतात. तर इकडे कल्पना आणि पूर्णाजी जेव्हा आता प्रिया आणि अर्जुनचा साखरपुडा ठरवण्यासाठी भटजींना बोलावतात, त्याच वेळेस भर दरवाजातून जोगतीन तिथे येत. ते सगळा प्रकार बघून म्हणते की आता कुणी बी कुणाचं बिघडू शकत नाही आणि कुणी बी कुणाचं काहीच वाकडं करू शकत नाही. ज्यांना एकत्र यायचं होतं ते एकत्र तर आलेच आणि आता काढा लग्नाचा मुहूर्त नाही तर साखरपुड्याचा मह मुहूर्त. ते ऐकताच कल्पना पूर्णाजीच्या काळजाचा ठोका चुकून आता प्रियाच्या स्वप्नांची एकाच वाक्याने जोगतिनीने केलेल्या भविष्यवाणीने राख रांगोळी झालेली असते. तर आता अर्जुन आणि सायली प्रेमाने एकत्र येऊन पुन्हा आता अर्जुन कसा सायलीला सुभेदारांची सून करतो हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. तरी हा Video शेवटपर्यंत पहा. इकडे आता मधुभाऊंनी आता अर्जुनकडून सायलीच्या आनंदासाठी सायलीला मध्ये घालून त्या एन ओ सीच्या नोटीसवरती सही केलेली असते. तेव्हा आता सायलीसाठी त्या नाविलाजाने त्या नोटीस पेपरवर सही करून अर्जुन पुन्हा तिथून निघून आलेला असतो. पण आता इकडे त्या जोशीला आता भेटून चांगलाच धडा शिकवायचा असा विचार करून चैतन्य आणि अर्जुन आता जोशीच्या ऑफिसमध्ये आलेले असतात खरे, पण त्याच वेळेस आता जोशी हा अर्जुन समोर आता सायलीविषयी वाईट साईड बोलतो.
अरे ज्या सायलीला कॉन्ट्रॅक्ट मॅरेज करून कायदा आपल्या हातात घेऊन तू एक वर्ष तिचा वापर केला, गैरफायदा घेतला, त्या सायलीचा एका महिन्याचा चार्ज किती असेल रे अर्जुन सुभेदार? आणि मला जर ती सायली मधुकर दोन महिन्यासाठी कॉन्ट्रॅक्ट मॅरेज करून हवी असेल तर त्या चार्जवर मला ती परवडेल का? असे आता डॉ जोशी वकिलांनी आता अर्जुनला सांगताच अर्जुनच्या रागाचा भडका उडालेला असतो. रागाने आता सनकन अर्जुन एवढ्या जोराने जोशीच्या कानाखाली मारतो की जोशी पटकन खुर्चीवर पडलेला असतो. त्या क्षणी आता धावत येऊन त्याचं प्लेझर काढून अर्जुन आता सणासण आता कुत्र्यासारखी जोशीची धुलाई करून जोशीची मान आता पूर्ण टेबलवरून खाली अर्जुनने फिरवलेली असते आणि जोरजोराने अर्जुनने आता जोशीचा सगळा चेहरा लाथाबुक्क्यांनी मारून आता ओबडधोबड बनवलेला असतो. आणि आता जोशीला खूप मारलेले असताना रागाने एवढ्यावरही अर्जुन थांबत नाही, तर जोशीचं मुंडकं आता एकाच हाताने वर उचलून जोशीला आता हवेत उंच आता लटकवलेले अर्जुनने असते. तेव्हा आता चैतन्याला ते बघून खूप भीती वाटते. तेव्हा चैतन्य म्हणतो की अरे सोड, तो मरेल आणि आपल्याला खूप महागात पडेल. अर्जुनचा राग एवढा उफाळून आलेला असतो की अर्जुन आता कुणाचं ऐकायला तयार नसतो. आणि आता अर्जुन म्हणतो की याला आता मेला तरी चालेल पण सोडणार नाही. तेवढ्यात आता मधुभाऊ तिथे येऊन अर्जुनचा तो भयानक प्रकार आता मधुभाऊ बघतात आणि ताबडतोब अर्जुनला माझ्या वकिलाला सोड असे म्हणत आता बाजूला करतात. तर आता जोशी वकील खूप घाबरलेला असतो आणि अर्जुनचा तो भयानक रुद्रावतार बघून मधुभाऊ अजूनच आता मधुभाऊच्या मनातील गैरसमज वाढतो आणि जो जोशी वकील आपली केस घेऊन आपल्याला केसमधून बाहेर सोडणार होता त्या जोशी वकिलाने वकिलाला आता अर्जुनने मार मार मारले आणि खरं रूप या अर्जुन सुभेदाराने दाखवलंच. माझ्या मुलीला कॉन्ट्रॅक्ट मॅरेज करून फसवली आणि आता जोशीची सुद्धा ही अवस्था केली. तेव्हा खरंच हा एकदम नीच आणि मूर्ख नालायक माणूस असल्याची आता मधुभाऊची पक्की खात्री झालेली असते. इकडे आता लगेचच आता मधुभाऊ रागारागाने ती नोटीस जोशी वकिलाकडे देत आता घरी आलेले असतात. पण आता इकडे सायली आणि कुसुम इकडे दोघीही एकमेकांसोबत बोलत असतात. तर आता सायलीचं कशावरही अजिबात लक्ष लागत नसतं. सायली ही आता बटाटे कापत असताना सायलीच्या बोटाला कापलेले सुद्धा असते, रक्तसुद्धा येत असते. पण आता सायलीची मनाची जखम एवढी मोठी असती की सा शरीराला झालेली जखमसुद्धा सायलीला कळत नसते. आणि सायलीचं अर्जुनवर केवढं हे प्रेम आहे हे आता कुसुमच्या लक्षात आलेलं असतं. तेव्हा आता नाही, या सायलीसाठी आपल्याला काहीतरी करायलाच हवं असं आता कुसुमने ठरवलेलं असतं. तेव्हा आता लगेचच कुसुम म्हणते की हे बघ सायली, आज ना उद्या यातून काहीतरी उत्तर सापडेल, काळच याच्यावरती औषध आहे सायली.
सायली म्हणते की आज ना उद्या अर्जुन सर त्यांच्या प्रेमाची कबुली माझ्याजवळ देतीलच. तर आता कुसुमही म्हणते की मागच्या वेळेस अर्जुन आला होता त्यावेळेस अर्धवट राहिलेलं ते यावेळेस येऊन पूर्ण करील. पण त्याच वेळेस कुसुम आणि सायलीचे हे बोलणे चालू असताना मधुभाऊ तिथे आलेले असतात आणि ते बोलणे ऐकताच मधुभाऊला अजूनच राग येतो आणि ताबडतोब पाय आपटीत घरामध्ये येत मधुभाऊनी आता संगीताला कॉल केलेला असतो आणि मामे बहीण संगीताला कॉल करून आता सायली ही कोल्हापूरला तुझ्याकडे मी राहायला पाठवतो असे मधुभाऊंनी सांगितलेले असते आणि उद्याच आता आमच्या माझ्या दोन्हीही पोरी तुझ्याकडे येतील असे आता संगीताला सांगताच इकडे सायली आणि कुसुमला मोठा धक्का बसलेला असतो. तर आता ताबडतोब आता सायलीने सुद्धा मधुभाऊचे ते बोलणे ऐकून तिची कपड्याची बॅग भरायला सुरुवात केलेली असते आणि आता मधुभाऊ काही ऐकणार नाही आणि आता आपल्याला कोल्हापूरला जावंच लागेल आणि आता या जन्मात तरी अर्जुन आणि आपली भेट होणं शक्य नाही असा विचार करून सायलीने तिची कपड्याची बॅग भरलेली असते. तर आता इकडे कुसुमला देखील सायलीची ती अवस्था बघवत नसते आणि खूप वाईट वाटलेलं असतं. इकडे आता सगळी तयारी झालेली असते. तर आता सायली ही रात्री झोपलेली असताना कुसुम ही आता मधुभाऊकडे येते आणि म्हणते की मधुभाऊ, पण आपण सायलीला कोल्हापूरला किती दिवस ठेवणार आहोत आणि सायली कधी परत इकडे येईल? तेव्हा आता मधुभाऊ म्हणतात की कदाचित सायली आता पुन्हा कधीच इकडे इथे येणार नाही. ते ऐकून कुसुमला मोठा धक्का बसलेला असतो आणि आता कुसुमचं काही चालत नसतं. तर आता नाही नाही हे जर असं झालं तर सायली आणि अर्जुन सरांच्या प्रेमाचा सगळा काही सत्यानाश होऊन दोघे कधीच एकत्र येऊ शकणार नाही. आणि खरंच काही जरी झालं तरी अर्जुन सर हे लाखात एक आहे हे देखील आता कुसुमला चांगलंच माहीत असतं. पटकन आता विचार करून नाही नाही आता आपल्याला असं होऊ देता कामा नाही असा विचार करून कुसुमने अर्जुनला कॉल केलेला असतो. तेव्हा आता कुसुमचा फोन आलेला बघून अर्जुन हा फोन उचलतो. तर कुसुम म्हणते की अर्जुन सर, मी तुम्हाला एकच वाक्य सांगते, उद्या सकाळी सायलीला मधुभाऊ कोल्हापूरला कायमचं बसमधून पाठवत आहे आणि सायली कोल्हापूरवरून कधीच मागे येणार नाही. आणि ते शब्द ऐकताच अर्जुनच्या काळजाचा ठोका चुकलेला असतो. ताबडतोब आता अर्जुनला आता काही काय करावे आणि काय नाही सुचत नसते. तर कुसुम म्हणते की अर्जुन आता तुलाच काहीतरी करायला हवं, नाही तर वेळ निघून गेलेली अस असेल आणि आता मधुभाऊ काही ऐकणार नाही. तेव्हा आता अर्जुन म्हणतो की कुसुमताई, फक्त तुम्ही उद्या बस स्टँडवरती किती वाजता येणार आहात ते मला सांगा, मी तयार आहे, मी तिथे येऊन मिसेस सायलींना भेटतो. तेव्हा आता लगेचच अर्जुन आता चैतन्यला बोलावून सगळी हकीकत सांगतो तर आता चैतन्याच्या सुद्धा डोक्याचे पाणी झालेले असते. चैतन्य म्हणतो की अरे अर्जुन, मी तुला सांगितलं होतं ना, आपल्यासाठी त्या जोशी वकिलाला मारणं खूप महागात पडेल आणि तेच झालं. मधुभाऊ आता काही ऐकणार नाही आणि आता मधुभाऊंनी कायमचं तुला आणि सायलीला वेगवेगळे करण्याचा निर्णय घेतला आणि त्यासाठीच ते आता सायलीला कोल्हापूरला पाठवत आहे. तेव्हा आता अर्जुन म्हणतो, चैतन्य आता काय करायचं? अरे मिसेस सायलीशिवाय मी जगूच शकत नाही. तर आता लगेचच चैतन्य म्हणतो की आता एक काम कर, आता रडायची वेळ संपलेली आहे अर्जुन आणि आता लढायची वेळ आलेली आहे आणि त्यासाठी तुला सगळ्या जगाशी संकटाचा आता सामना करावा लागणार आहे आणि सगळे नातेसंबंध बाजूला ठेवून आता सायली वहिनीच्या प्रेमाची तुला अखेर सायली वहिनीसमोर प्रेमाची कबुली द्यावीच लागणार आहे. आणि जर सायली वहिनीने तुझ्या प्रेमाचा स्वीकार केला आणि जर सायली वहिनीचं तुझ्यावर प्रेम असलं तर मग त्याच वेळेस तू सायली वहिनींना घेऊन आता कुठेतरी बाहेर निघून जा, कारण आता जर सायली वहिनी कोल्हापूरला गेली तर तुझी आणि सायली वहिनीची कधीच भेट होऊ शकणार नाही. तेव्हा आता अर्जुनला देखील चैतन्याचे म्हणणे पटलेले असते आणि दोघेही आता उद्या सकाळी सायलीला प्रेमाची कबुली देऊन आता तिथून निघण्याचा दोघांनीही प्लॅन केलेला असतो. अर्जुनला आता रात्री झोपही लागलेली नसते. इकडे आता मधुभाऊंनी त्यांच्या मनाचा निश्चय अगदी पक्का करून दुसऱ्या दिवशी आता सायली आणि कुसुम कोल्हापूरला जाण्यासाठी तयार झालेले असतात. आणि आता त्याच वेळेस आता इकडे मधुभाऊ दोघींना घेऊन आता बसस्टँडकडे जाऊ लागतात. तर आता कुसुम मधुभाऊला म्हणते की मधुभाऊ तुम्ही येऊ नका, कारण तुम्ही जर स्टँडवर आले तर सायलीला खूप त्रास होईल आणि तिचे दुःख अनावर होईल. तिला आता भरल्या डोळ्यांनी तुम्ही जाताना बघू शकताल का? तर आता मधुभाऊ आता काळजावरती दगड ठेवून कुसुमला म्हणतात, ठीक आहे कुसुम, पण जाताना व्यवस्थित जा. तेव्हा आता कुसुम म्हणते की हे बघा, मी कुस मधुभाऊ ॲटोला बोलावलं आहे आणि ॲटोमध्ये आम्ही जाऊ, तुम्ही काही काळजी करू नका, तुम्ही आराम करा. तर आता कुसुम आणि सायली ॲटोमधून अखेर बसस्टँडवर जातात आणि आता इकडे बसस्टँडवर येताच आता कुसुमने पुन्हा अर्जुनला फोन करून ते स्टँडवर आल्याचे सांगितलेलं असतं. ताबडतोब आणि अर्जुन आणि चैतन्य स्टँडवर आलेलेच असतात आणि तेवढ्यात आता अर्जुन हे हा कुसुम आणि सायलीला बघताच त्यांच्याकडे येतो. तर आता सायलीला खूप दुःख झालेले असते आणि अर्जुनकडे बघत सायलीच्या डोळ्यातून फक्त आणि फक्त अश्रूंच्या धारा बाहेर पडत असतात. आणि आता इकडे अर्जुनसुद्धा सायलीकडे बघतो आणि म्हणतो की मिसेस सायली, अहो कुठे चालल्या तुम्ही? मला सोडून जर तुम्ही अशा निघून गेल्या तर माझं काय होईल आणि मी तुमच्याशिवाय जगू शकत नाही. मिस सायली, माझं जीवन हे तुमच्यावरती अवलंबून आहे, मी एकही दिवस तुमच्याशिवाय राहू शकत नाही, जगणं तर सोडून द्या. तेव्हा आता लगेचच अर्जुन म्हणतो की सायली, तुम माझं तुमच्यावरती खूप प्रेम झालं, मला तुमच्या वागण्याची आणि तुमच्या दिसण्याची राहण्याची सगळी सवय झाली, तुमच्याशिवाय मी कधीही राहू शकत नाही. ते ऐकताच आता सायलीला देखील मोठा धक्का बसलेला असतो आणि लगेचच अर्जुन म्हणतो की जीवापेक्षा जास्त प्रेम करतो मी मिसेस सायली तुमच्यावरती. तेव्हा ते ऐकून आता सायलीच्या अश्रूंचा बांध फुटलेला असतो आणि अर्जुनने सायलीच्या प्रेमाची कबुली दिलेली असते आणि अखेर आता अर्जुनने दिलेल्या प्रेमाची कबुली ऐकताच पटकन ही सायली पळतच अर्जुनच्या मिठीत येते आणि दोघेही प्रेमाने एकमेकांचे झालेले असतात. आणि सायली म्हणते की अर्जुन सर, या क्षणाची मी किती दिवसापासून आतुरतेने वाट बघत होते आणि माझंही तुमच्यावरती खूप प्रेम आहे अर्जुन सर, असे म्हणत आता सायलीने अर्जुनला मिठी मारलेली असते आणि चैतन्य कुसुमने आता अर्जुन सायलीचे ते प्रेम बघितलेलं असतं. तेव्हा आता कुसुम म्हणते की हे बघा, आता तुमचं दोघांचं एकमेकांवरती प्रेम आहे, तुम्ही दोघांनी मान्य केलं, पण आता पुढचा निर्णय घ्यायचा खूप महत्त्वाचा आहे. आणि सायली आता तू ऐक, मी जे सांगते ना ते तू कर, नाही तर आता वेळ निघून गेलेली असेल. हे बघ अर्जुन, तू आता सायलीला घेऊन दुसरं कुठेतरी जा, पाहिजे तर तू सायलीसाठी छोटंसं घरसुद्धा विकत घे, तिथे सायलीला ठेव. आत्ता जर सायली कोल्हापूरला गेली तर पुन्हा कधीच मागे येणार नाही. मी आता कोल्हापूरला जाते, तिकडे आता मधुभाऊची मामे बहीण संगीता आहे, तिला सगळी हकीकत सांगेन आणि तिला आपल्या बाजूने वळवील आणि मधुभाऊंना वाटेल की सायली कोल्हापूरमध्येच आहे आणि मग तोपर्यंत इकडं तुम्हाला जे काही व्यवस्थित करण्याचा प्रयत्न करायचा ते तू करू शकतोस अर्जुन. तर आता लगेचच अर्जुनला खूप आनंद झालेला असतो. सायली म्हणते की कुसुमताई, पण मधुभाऊला जर कळलं तर? तेव्हा आता कुसुम म्हणते की हे बघ, आता सायली निगेटिव्ह विचार करण्याची आता ही वेळ नाही आहे. असं झालं तर तसं झालं तर हे आत्तापर्यंत असंच होत गेले आणि त्यामुळे तुमच्यावरती ही वेळ आली. तुम्ही आत्तापर्यंत घाबरून राहिले, जर या अगोदरच तुम्ही एकमेकांचं प्रेम जर एकमेकांसमोर आणलं असतं तर आज ही वेळच आली नसती. तेव्हा आता सायली आणि अर्जुनला देखील आता कुसुमचे म्हणणे पटलेले असते आणि ताबडतोब आता अर्जुन हा सायलीची बॅग घेऊन सायलीला कारमध्ये बसवतो आणि आता रडतच अश्रूंचा बांध फुटून आता कुसुमने सायलीला आता वाटे लावलेले असते आणि अर्जुन आणि सायली त्यांच्या कारमधून अखेर आता तेथून निघालेले असतात. इकडे आता पूर्णाजीने आणि कल्पनाने भटजींना बोलावून आता आपल्याला प्रिया आणि अर्जुनची जन्मपत्रिका बघून लवकरच त्यांचं लग्न करून द्यायचं आहे असं ठरवलेलं असतं. आणि त्यासाठी आता भटजी तिथे आलेले असतात आणि अर्जुन आणि प्रियाची जन्मपत्रिका बघत असतात. पण त्याच वेळेस भर दरवाजा जोगतीन तिथे येऊन तो सगळा प्रकार बघते आणि म्हणते की आता जन्मपत्रिका बघा नाही तर जन्मकुंडली बघा. ज्या ज्या दोघांना एकत्र यायचं होतं ते दोघं एकत्र आले बी आणि कोणीच आता त्यांचं काहीच बिघडवू शकत नाही. देवाने जे लिहिलंय तेच घडणार असे म्हणत आता जोगतीन तिथून प्रियाकडे बघत आणि पूर्णाई कल्पनाकडे बघत तशीच बाहेर पडलेली असते. आणि जोगतिनीच्या एकाच भविष्यवाणीने प्रियाच्या स्वप्नाची राख रांगोळी होऊन आता कल्पना आणि प्रियाला पूर्णाजीला देखील मोठा धक्का बसलेला असतो. आणि इकडे कुसुमने अर्जुन आणि सायलीला एकमेकांच्या प्रेमाची कबुली देताच एकत्र आणलेले असते. तर कशी वाटली कुसुमची हुशारी आणि कुसुमचा निर्णय ते कमेंट्समध्ये नक्की कळवा. आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.